ನಿರ್ಮಲ ಮನಸ್ಸಿನ ಎಲ್ಲ ವೀಕ್ಷಕರಿಗೆ ಹಿರಿಯರ ಕಿರಿಯರ ಜಗತ್ತು ಯೂಟ್ಯೂಬ್ ಚಾನೆಲ್ಗೆ ಸ್ವಾಗತ ಸುಸ್ವಾಗತ ಹಿರಿಯರ ಕಿರಿಯರ ಜಗತ್ತು ಯೂಟ್ಯೂಬ್ ಚಾನಲ್ ಲೈಕ್ ಮಾಡಿ ಶೇರ್ ಮಾಡಿ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಬೇಕೆಂದು ಕಳಕಳಿ ವಿನಂತಿ ಧನ್ಯವಾದಗಳು ಶುಭ ದಿನ

ऐव्वत रुपये जनकांडे नो जम देणगीदारांचा त्यांच्या देणगीतूनच त्या महाप्रश्नाला आम्ही घडवत असतो पंडण आमचा कमचा आहे रोज, रोज रोज अन्नदान आता लाट दिवस आम्ही दोन क्विंटलचा सैपाक केलेला होता पुलावा रोज एक क्विंटलचा असतो विनायक चौधरी आणि पाचशे रुपये दिल्याबद्दल मंडळ यांच्या सदस्य आभारी आहे गणप्रधान यांचे चक्रसंघी त्यांनी मानपाच्या बाहेर काढावे त्यांचे मांडपाच्या बाहेर काढा आम्ही विरोध करावा असे प्रकारचे धन्यवाद महश्वर थी Jokayamu Pani Mekinu, <seks> Wapuna Mitne Saramde, Dipakamu Manastarimu. Jaya Mangyamu, Jaya Mangyamu, Jaya Mangyamu, Jaya Mangyamu, Jaya Mangyamu. तू मला करी मला मला हासिल ना या आंती जो चितले मा नितो करू निरुपल सया बोल कर

甩了甩，苦你的歌，亲爱的战友，二排的战友，甩了甩，苦你的歌。 ಧನ್ಯವಾದಗಳು ಶುಭ ದಿನ ಸರ್ವರ್ ಉಳಿತಾಗಲಿ ಎಲ್ಲರೂ ದಿವರು ನೋಡೋಣ ಸರ್ವೇ ಜನ ಸುಖ